नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहतात indradhanushya. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा देणारा दिवस आहे, कारण पंधरा तारखेला, पंधरा फेब्रुवारीला मराठा आरक्षणासंबंधीचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. मनोज जरांगेंनी गेले सहा महिने या विषयाचा अतिशय कसोशीने पाठपुरावा केला. म्हणजे अंतरवाली सराटी यातलं उपोषण असेल, त्यानंतर मग ठिकठिकाणच्या त्यांच्या सभा असतील, गावामध्ये पुढाऱ्यांना बंदी असेल, अशा आंदोलनामध्ये शेवटी मुंबईत धडकण्याचा इशारा असेल आणि त्यानुसार त्यांचं तिकडचं जाणं असेल. या आंदोलनाची यशस्वी सांगता वाशीमध्ये झाली. मुख्यमंत्री व्यासपीठावर गेले आणि त्यांच्या जवळजवळ सगळ्या मागण्या मान्य करण्यात आल्या, आदेश काढण्यात आले. फक्त झालं काय की हे आदेश त्याची अंमलबजावणी लवकर व्हावी, त्वरित व्हावी, कारण एकूण एक वातावरण तयार करण्यात आलं की मनोज जरांगे यांच्या तोंडाला पाणी पुसण्यात आलेत, त्यांना फक्त कागद दिलेत, त्याच्या अंमलबजावणीचं काय. आणि त्यामुळे मनोज जरांगे गेल्या दहा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही तातडीने या सगळ्या जे जे तुम्ही आदेश दिलेत त्याची अंमलबजावणी सुरू करा. मुख्यमंत्र्यांनी पंधरा तारखेला विशेष अधिवेशन बोलावले. या अधिवेशनामध्ये या विषयातला निकाल लागेल. पण एक रांगडा पोरगा, कमी शिकलेला, पण जिद्द जर असेल तर काय करू शकतो याचा अतिशय उत्तम उदाहरण आहे. काहीही बॅकग्राऊंड नाही, पुढारी कसं व्हावं याचं कुठं प्रशिक्षण घेतलं नाही, पण एक आंतरिक इच्छा आणि त्यासाठी मनोनिश्चय, दृढनिश्चय यातून मनोज जरांगेने स्वतः तर कणखरच आहेत, पण आपल्या सोबतीला जे आलेत त्यांना पण कणखर बनवायचं, त्यांच्या मनामध्ये पण आपण जिंकू शकतो असा आत्मविश्वास निर्माण करायचा. हे सोपं नाही आहे. म्हणजे काय आहे बघा, आज मनोज जरांगेची उपलब्धी अशी आहे, मेनाचा पुतळा अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, आता मनोज जरांगेचा मेनाचा पुतळा उभा राहिला आहे. कारण ते काही कोणाचे उभं राहत नाही. असं जिद्द काय असू शकते याचं उत्तम उदाहरण आहे. ठीक आहे, भाषा असेल, कारण मराठवाड्यातला आहे, ग्रामीण भागातला आहे, त्यामुळं तोंडातली भाषा की पुणे मुंबईतल्या लोकांसारखी भाषा जमेल असं नाही, पण त्याच्यामागची कळकळ, त्याच्यामागची आपला प्रश्न सुटला पाहिजे याचा पाठपुरावा करण्यासाठीची धडपड यापुढीचा विषय आहे. त्यामुळे शब्दात न जाता भावनेकडे पाहायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या विषयामध्ये जर प्रश्न पूर्ण मार्गी लागला तर इतिहासात मनोज जरांगे यांची नोंद होणार आहे. दुसरा मुद्दा, छगन भुजबळ यांनी ओबीसीच्या विषयासाठी जे काही आत्तापर्यंत काय होतं, त्यामुळे आत्ता काय झालं, आमच्या आता वाट्यात हा वाटा आला, असे मुद्दे जे मांडले त्यांनी पण अगदी जनाईन मुद्दे मांडलेले आहेत. ओबीसी समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. ते म्हणाले आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाविरोध नाहीच, तुम्ही द्या पण आमच्यातलं देऊ नका, आमच्यात वाटेकरी नको. बरं, शासनानं हीच घोषणा केली होती, मात्र देताना म्हणजे जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत ओबीसीला ज्या सवलती आहेत त्या तुम्हाला दिल्या जातील. आणि आता स्वतंत्र आरक्षणाच्या विषयासाठी जी काही घटनेतली तरतूद लागते ह्या सगळे विषय कसे मार्गी लागणार? त्यामुळे या आरक्षणाच्या प्रश्नातून मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण होणार नाही, कारण ते आपल्या राज्याला परवडणारं नाही. एकूण पंधरा तारखेच्या अधिवेशनातून हा प्रश्न जर सुटण्याच्या दिशेने त्याचा उपयोग झाला तर नक्कीच हा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासातला सुवर्णाक्षरात लिहावा असा दिवस ठरेल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.